तर मंडळी, वाटलं होतं आज जाईन मी, पण उठायलाच 10 वाजले आणि सगळ्यांनी आग्रह पण केलेला की थांबा थांबा म्हणून, मग थांबलो. तर दिवस आहे 6वा, सकाळ झालेली आहे, म्हणजे 10 वाजलेले आहेत. आता आजच्या कालच्या दिवसात आपण एवढं काय केलेलं आहे, पोहायला बिवायला गेलो तेवढंच तेवढंच आराम केला मस्त की झोपलो बिपलो जरा. आणि मस्त की आता हळद लावायची पुन्हा आता, कारण का ते राहिलेलं अर्ध आपलं, मग ते हळद लावायचे. आणि इथे आमची माणसं आंबे खाताना, राणी आहे इथे, बारकी पोरं आहे इथे. तर आपण आता पाऊस काय पडतच नाही आहे, तर सकाळ झालेली आहे. बघूया दिवसाभरात काय काय होतं आज आणि आपण कुठे जातोय आज ते पहा नक्की या व्लॉगमध्ये. येतो तोपर्यंत. मंडळी, वाजलेले 11, निघालो आम्ही आमच्या कामाकडे. आणि या साईडला बघू शकता कोकम सुकत घातलेले आहेत. तर जरा हळद लावूया, हळद लावा थोडीशी, काहीतरी शिकायला मिळतं आपल्याला गावाला येऊन हळद कशी लावायची. आपण पण लावू शकतो हळद. आमची माणसं आहे तिथे, तर जाऊयात हळद लावायला. तर हा आहे यांचा वाडा आणि वाड्याच्या मागच्या साईडलाच हे आहे आपण परवाच्या दिवशी केलेलं काम. आता आपल्याला तिकडे करायचं आहे, इथे या जागेवरती कामाला सुरुवात करायला लागेल वाटतं आता लवकरच. हा पावसात नाही पडलाय परवा दिवसापासून, माती सुकली आहे बघा, मच्छर पण आहेत. ती मंडळी आलेली आहे तिथे. आंघोळी काय 4 दिवस झाले करतोच आहे आम्ही तिथे हौदात जाऊन. पावसाने एक मेहरबानी केली, मी येई तोवर पाऊस पडून घेतला आणि मस्त की हौद भरून पण ठेवला. करूयात आपण सुरुवात.
इकडे हर्षिता बघा खोदते.
अरे थांब,
हा दुपारचे वाजलेले 12:15. आता हळद लावण्याचा दुसरा दिवस आहे. हर्षिता बघा इथे हे करते, खोदते. तिथे भाऊ हे करते.
कधी नाही ते आज खोदते ती.
इकडे मम्मी हळद लावते.
तर हे खोदता खोदता नजर पडली ती डायरेक्ट माझी यांच्यावरच, करवंदांवर आहे. इथे काय घराच्या पाठीच आहे ते करवंद, पिकली पण आहेत, खूप आलेली आहेत. जरा आस्वाद घेऊया यांचा आणि जाऊयात. तुमच्या मावशीने काय बायलू पत्रावळीसारखा बनवलाय करवंदांना गोळा करायला. घ्या चला रेडी. अरे वा, तर जाऊयात आपण.
दे दे.
जावा चला, भरा आता. आणि इथे करवंदांना गोळा करताना ताट तर एवढा आणलेला सगळं 5-6 किलोचाच आहे. अरे त्याच्यातून पडतायत ते खाली. अरे रस्ता कसा सांड हे होईल मग. अरे देवा, गोड आहेत का सांग आधी, खाऊन बघ एक, खाऊन बघ एक, मला दाखव खाऊन.
गोड आहेत, गोड आहेत. बघितली मग अशी.
नाही दाखव मला खाऊन.
थांब जरा. जा जा चल.
तर हळद लावून झाली आहे, पण मावशीची कामं काय संपत नाहीत. आता डायरेक्ट लागवड करतात. लागवड कसली, केळीची लागवड. तिच्यासोबत आहेत दोन पोरी तिच्या. चला उचलून दाखव, उचलून दाखव, हे उचलून दाखव चको. हा एक शाबास, मस्त उचलत नाही वाटतं. आय ग आय ग, आलीचा शाप फेस निघाला उचल. हा चला शाबास, मस्तच रे. मावशीला तर हाय वारसा सांभाळायला राणी. चला चालल्या दोघी, या बात मस्तच एकदम. अरे अरे अरे, आपण एका जापनीज पद्धतीचा वापर करून एक केळ दुसरीकडे लावलेले आहे. तर आता झालेले आहेत कामं वाटतं कदाचित मग मावशीच्या नुसार.
त्या कुठे ते हे नाही ना तुला.
मी नाही काही नाही नेणार का बस.
नाही, बॅगेत टाकून ठेव, पिकली खा.
तर जाऊयात आपण आता पोहायला नाश्ता करून. तर थकून हारून आता आलेलो आहोत आम्ही केळीचा बुंदा सगळा लावून नाश्त्याला. 12 वाजलेले आहेत दुपारचे. नाश्त्यामध्ये आज भाकरी आहे, चणा आहे. आमची माणसं दोन नाश्ता करतायत इथे, काका आहेत पाठी. तर आता जाऊयात आपण पुन्हा एकदा तोच रुटीन, डेली रुटीन व्हायला. Bye bye. आली काय बरं का मंडळी, पोहून आल्यावरती जेवलो, एक तास झोपलो, संध्याकाळ झालेली आहे. आता आपण कुठे चाललो राणी? दळण टाकायला चाललो, दळण टाकायला. तर इथे आमचे आहेत दोन माणसं दळण टाकायला. माझ्या पाठी सनसेट एकदम सुंदर होताना दिसतोय. आता आज शेवटचा दिवस, शेवटचा दिवस करता करता आज राहिलो पूर्ण दिवस. तर आज फुल अँड फायनल शेवटचा दिवस आहे. उद्या आपण निघणार आहोत शेल्डीत जाण्यासाठी. तर सुट्टी संपली कातोळीतली, आता डाव्या डायरेक्ट शेल्डीत. आत्तापर्यंत आपण जाऊन येऊया, दळण टाकून येऊया. तर Katroli ST stop, बाजूलाच आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. जय शिवराय. तर आलेलो आहोत कातोळीच्या खडी मशीनमध्ये. डेंजर असं काहीतरी, हात नको दाखवा, एकदम डेंजर. खडी म्हणजे खडी बनवत नाही का, क्रशर कडक असं एकदम भारीच. तर मंडळी, पावसाळ्यातून तुम्ही जर इथून खालून जाल याच्या, तर तुमच्या छत्रीला जरा एक झटका मिळतोच तुम्हाला. बटन आहे, बटन इथे असते तिथे. आता आम्ही जाऊन आलो आहोत क्वारी बिरीवरून, आता जाऊयात घरी थोड्या वेळात. सनसेटचा वेळ आहे. बसलेले आहेत आमच्या दोन जाधवांच्या गावातल्या चकुली राणी आणि हा पाड्याचा निसर्ग एकदम मस्तच.